मंत्री अदरणीय नामदार रामदासजी आठवले यांनी सहा मार्चला रिपब्लिकन पक्षाची मुंबई या ठिकाणी राजा सरोवर यांच्या अध्यक्षेखाली कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी बुद्ध बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे निदर्शने आणि मोर्चे या माध्यमातून आंदोलन करण्याचा निर्णय पक्षाने घेतला त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर शहराच्या वतीने शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे आंदोलन धरणे धरण्याचं आंदोलन या ठिकाणी होत आहेत वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणपन्नास साली महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावा अशा पद्धतीची मागणी झाली परंतु एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारने जो कायदा केला त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की त्या महाबोधी बिहार महाबोधी बुद्धविहाराचं नियंत्रण नऊ लोकांच्या समितीवर नेमण्यात आला त्यापैकी चार हिंदू समाजाचे चार बौद्ध समाजाचे आणि त्या ठिकाणचा जो पदसिद्ध संचालक आहे जिल्हाधिकारी हे ब्राह्मण समाजाचे हिंदू असले पाहिजेत अशा पद्धतीचा कायदा झाला आणि पाच विरुद्धच्या अशा पद्धतीने एकोणीसशे एकोणपन्नासपासून आज स्थाग आहेत हे महाबोधी विहार हे हिंदू ज्या ताब्यात आहेत त्या ठिकाणी बौद्धांचं अस्तित्व नाही कारण आज देशाची परिस्थिती बघितली देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंचे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये मुस्लिमाचे धर्मस्थळं असतील ते मुस्लिमांच्या ताब्यात शिखांचे धर्मस्थळं हे शीख लोकांच्या ताब्यात ख्रिश्चन समाजाचे धर्मस्थळ हे सिखांच्या ताब्यात आहेत परंतु बौद्धांची धर्मस्थळं ह्याच्यावर हिंदूचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहेत ज्या पद्धतीने हिंदूमध्ये हिंदू देवस्थानमध्ये किंवा धार्मिक स्थळ धार्मिक स्थळामध्ये इतरांचा कुणाचा समावेश होत नाही त्या पद्धतीने हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहेत आज या मागणीला संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ही मागणी मान्य करण्यासाठी शासनावर दबाव आणावा अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो आहे लवकरात मग सध्या लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू आहेत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं आणि महाराष्ट्र विधान परिषदेचं अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये हा ठराव घेऊन याची ताबडतोब अंमलबजावणी करावी या मागणीसाठी करा रिपब्लिकन पक्षाने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे या आंदोलनामध्ये सोलापूर शहरातील सर्व रिपब्लिकन मंडळी सर्व बंधू भगिनी हजर राहिलेले आहेत तेव्हा मी शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करेन की लवकरात लवकर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी या माध्यमातून आम्ही शासनाकडे करत आहोत धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा